पुणे पुणे शांत निवांत अशा या शहराची ओळख, पण हेच पुणे सध्या दहशतीच्या सावटाखाली असल्याची चर्चा आहे आणि त्यामागचं कारण आहे पुण्यात घडणाऱ्या घटना. आणि गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशी पुण्यामध्ये एका बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये एकोणीस वर्षाच्या आयुष कोमकरची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. आयुषच्या बॉडीमध्ये नऊ गोळ्या सापडल्या होत्या. सगळी घटना घडली ती गँग वॉर मधून. त्यानंतर आता पंधरा दिवसाच्या आतच पुण्यात पुन्हा गोळीबाराची घटना घडली आहे. यावेळी गोळीबार झालाय तो एका सामान्य व्यक्तीवर, ज्याचा गुन्हेगारीशी त्याच्या टोळींशी काहीही संबंध नाही, त्याच्यावर गोळीबार झालाय कारण त्यानं घायवळ टोळीतल्या गुंडाच्या गाडीला साईड दिली नाही. सामान्य व्यक्तीवर गोळीबार करून हे गुंड थांबले नाहीत. त्यांनी तिथून काही मीटर अंतरावर जाऊन दुसऱ्या सामान्य व्यक्तीवर कोयत्याने वार केले आणि पुण्याने अनुभवली दहशतीची पंधरा मिनिटं. या पंधरा मिनिटांमध्ये नेमकं काय घडलंय? आधी गोळीबार आणि नंतर कोयत्याने वार. तर हे सगळं करणारे हे आरोपी आहेत तरी कोण आणि दहशत पसरवणाऱ्या घायवळ टोळीचा इतिहास काय? तर हीच सगळी माहिती, हीच सगळी स्टोरी जाणून घेऊया या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, बुधवार सतरा सप्टेंबर, वेळ रात्री साधारणतः अकरा सव्वा अकराची. पुण्याच्या कोथरूड भागात असलेल्या ब्लू चिप कंपनीमध्ये काम करणारे प्रकाश धुमाळ कोथरूड मधल्याच मुठेश्वर मंदिर परिसरात आले होते. धुमाळ यांच्या कंपनीची खेड शिवापूरला पार्टी होती. पार्टी झाल्यानंतर धुमाळ आणि त्यांचे काही मित्र सोबतच्या एका मित्राला मुठेश्वर मंदिर परिसरात ड्रॉप करायला आले होते. मित्राला सोडण्याच्या वेळी हे सगळेजण तिथेच गाडीजवळ उभे राहून गप्पा मारत होते. बघता बघता घड्याळात रात्रीचे साडे अकरा वाजले. सुरू झाला थरार, दहशतीचा थरार. धुमाळ आणि त्यांचे मित्र थांबले होते तिथे काही पोरं दोन गाड्यांवर आली. त्यांनी धुमाळ यांना बाजूला व्हायला सांगितलं आणि गाडीला साईड दिली नाही म्हणून धुमाळ आणि या पोरांमध्ये बाचाबाची झाली. पण या बाचाबाचीनं पुढच्या काही क्षणामध्ये गंभीर वळण घेतलं. ह्या गाड्यांवर आलेली ही पोरं आम्ही तिथले भाई आहेत असं म्हणत ओरडले. त्यातल्या मयूर कुंभार नावाच्या पोरानं आपल्या जवळचा गावठी कट्टा काढून धुमाळ याच्या दिशेने गोळीबार करायला सुरुवात केली. धुमाळ यांच्या मानेत मांडीत गोळ्या लागल्या. त्यांच्या अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या.
त्याच परिस्थितीत ते आपल्या मित्रांसह घटनास्थळाहून पळाले आणि एका इमारतीमध्ये शिरले. तोवर त्यांच्या रक्ताचे ठसे रस्त्यावर उमटले. त्या रक्ताच्या सड्यातच पाय टाकत धुमाळ आपला जीव वाचवण्यासाठी पळत होते. आपण एका व्यक्तीवर गोळीबार केलाय, त्या व्यक्तीच्या अंगातून रक्त वाहत आहे, आपला आणि त्या व्यक्तीचा का काडीचाही संबंध नाहीये, अशी प्रत्येक गोष्ट माहीत असूनही या घायवळ टोळीतल्या पाच जणांनी तिथून गाड्या काढल्या आणि काही शंभर मीटर लांब असलेल्या सागर कॉलनीमध्ये घुसले. तिथे त्यांचे पुन्हा वाद झाले. वैभव साठे नावाचा व्यक्ती सागर कॉलनीच्या रस्त्यावर होता. त्याच्याशी या टोळीने वाद घातले आणि या वादानंही गंभीर वळण घेतलं. त्यानंतर या टोळीने साठे यांच्यावर कोयत्याने वार केले. सुदैवाने साठे यांचा जीव वाचला, पण आम्ही इथले भाई आहेत असं म्हणणाऱ्या या पाच जणांनी एकावर गोळीबार केला, त्यानंतर दुसऱ्यावर कोयत्याने वार केले. हे सगळं काही पंधरा मिनिटांमध्ये शांतपणाला हादरा देणारी ही पंधरा मिनिटं गुन्हेगारी भाईगिरी टोळी, युद्ध दहशत या सगळ्याचीही काडीचाही संबंध नसलेल्या माणसांवर हल्ले घडून आलेली ही पंधरा मिनिटं संपली. तरी जिथे गोळीबार झाला त्या ठिकाणी एक वेगळाच थरार सुरू होता. प्रकाश धुमाळ यांच्यावर गोळीबार झाल्यानंतर ते घटनास्थळावरून पळाले. त्यांचे मित्र त्यांच्या सोबत होते. तिथून काही पावलावर असलेल्या एका बिल्डिंगमध्ये शिरले. तिथे पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या कट्ट्याला टेकून बसले. त्यांच्या त्याच्या सुदैवाने त्यांना तिथे खिडकी उघडी दिसली. त्यांनी उजेड दिसलेल्या दिसणाऱ्या खिडकीचा दार वाजवला. आतून आवाज आल्यावर पाणी मागितलं. ज्या भागात गोळीबार झाला त्या भागातल्या पोरांनी गोळीबार केला तिथूनच मदतीचा हात मागितला आणि धुमाळ आणि त्यांच्या मित्रांना पाणी मिळालं. मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास या भागात राहणारे गोपाळ घरे झोपण्यासाठी चालले होते, तेव्हा त्यांना पाण्याच्या टाकीजवळ बसलेल्या चौघांचा आवाज आला. त्यामुळे त्यांनी या चौघांना हटकलं आणि इकडे बसण्यापेक्षा खाली जा असं सांगितलं. तेव्हा त्यांनी खाली जाणार नाही, तुम्ही पण जाऊ नका, खाली फायरिंग झालंय असं सांगितलं. तेव्हा गोपाळ घरे यांनी त्यांना पुन्हा पाणी दिलं, त्यांची चौकशी केली. गोपाळ घरे यांनी माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार साधारणतः अर्धा तास ते चार जण इथे बसून होते. आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही लवकरात लवकर दवाखान्यात जा आणि पोलीस कंप्लेंट करा. त्यानंतर अर्ध्या तासाने ते निघून गेले आणि अर्ध्या तासाने पोलीस आले. त्याच्या आधी इथे असं कधीच झालं नाही. आमच्या घराच्या बाहेर आल्यानंतर आम्हाला हे सगळं कळालं. या आधी कधी अशी घटना घडलेली नाहीये. इकडे कायम ट्रॅफिक असतं, त्याच्यापैकी ओळखीचं कोणी नव्हतं. ते पोलिसांचा नंबर मागत होते, तेव्हा त्यांना शंभर नंबरला कॉल करा आणि पोलिसांना बोलून घ्या असं सांगितलं. ही गोळीबाराची घटना घडली तिथून अगदी हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे असंही सचिन गोपाळ घरे सांगितलं.
पोलीस घटनास्थळी आल्यावर त्यांनी पंचनामा केला. इकडे प्रकाश धुमाळ यांना त्यांच्या मित्रांनी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. ते आता त्यांची प्रकृती स्थिर असून धोक्याच्या बाहेर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पण पंधरा मिनिटात दोन व्यक्तींवर हल्ला करण्याचा हा प्रकार घडल्यानंतर पोलीस यंत्रणा ही ॲक्टिव्ह झाली आहे आणि त्यांनी या आरोपींचा शोध सुरू केला आहे. हे सगळे आरोपी कुख्यात nilesh ghaiwal टोळीमधले आहेत. गोळीबार करणारा मयूर कुंभार आणि त्याचे साथीदार सुद्धा याच मुठेश्वर मंदिर परिसरात राहणार आहेत. त्यामुळे त्यांनी आम्ही इथले भाई आहेत आणि गाडीला साईट न दिल्याने शुल्लक कारणावरून थेट गोळीबार केला. जवळच असलेल्या सागर कॉलनीत जाऊन एका व्यक्तीवर कोयत्याने वार केले. पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत आनंद चांडलेकर, मयूर कुंभारे, मुसा शेख, रोहित आखाडे आणि गणेश राऊत अशा पाच जणांना अटक केली आहे. त्यांच्यावर हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या सगळ्या प्रकरणात त्यांना आणखीन कोणी मदत केली का, त्यांच्या टोळीचा म्होरक्या nilesh ghaiwal याचा या सगळ्याशी काही संबंध आहे का, या दिशेने सुद्धा तपास सुरू आहे. पण या सगळ्या प्रकारामुळे nilesh ghaiwal हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. आता nilesh ghaiwal आहे तरी कोण? तर निलेश घायवळचं नाव गुन्हेगारीमुळे चर्चेत येण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. मूळचा जामनेरचा असलेला घायवळ शिक्षणासाठी पुण्यात आला. त्यानंतर त्याने कॉमर्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. पण तो कुख्यात गुन्हेगार गजानन मारणेच्या संपर्कात आला आणि त्याच्या टोळीमधला सदस्य बनला. पण नंतर घायवळ आणि मारणेमध्ये वाद झाले आणि मारणे टोळीतून बाहेर पडत घायवळने स्वतःची टोळी सुरू केली. त्यानंतर कोथरूड आणि दत्तवाडी भागात या टोळ्या अनेकदा आमने सामने आल्या. सचिनच्या हत्या प्रकरणात घायवळवर मोक्का लागला, ज्यात त्याला दोन हजार एकोणीस मध्ये जामीन मिळाला. पण दोन हजार तेवीस मध्ये इतर गुन्ह्यांमध्ये जामीन मिळाल्यावर घायवळ तुरुंगातून बाहेर आला. त्याच्यावरती खंडणी, टोळी, युद्ध आणि इतर हिंसक गुन्हे असे एकूण तेवीस ते चोवीस गुन्हे दाखल आहेत. सोशल मीडियावर रील्सच्या माध्यमातून गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणं, दहशत पसरवणं आणि नवीन पोरं जोडून घेणं, त्यामुळे त्याला पोलिसांकडून समज सुद्धा देण्यात आली होती. पण तरीही त्याच्याकडून असे प्रकार वारंवार घडत होते. आता पोलिसांकडून या गोळीबारात घायवळचा प्रत्यक्ष सहभाग होता का या दृष्टीने तपास सुरू आहे. मध्यंतरी एका पैलवानाने केलेल्या मारहाणीमुळे घायवळचं नाव चर्चेत आलं होतं, पण आता तो चर्चेत आहे त्याच्याच टोळीतल्या पोरांनी दोन सामान्य व्यक्तींवर जीवघेणा हल्ला केल्यामुळे. तर पुण्याच्या रस्त्यावर पसरलेल्या या पंधरा मिनिटाच्या दहशतीनंतर या पंधरा मिनिटामध्ये जे एका पाठोपाठ एक काडी मात्र संबंध नसलेल्या दोन लोकांवर जो हल्ला करण्यात आला, यामुळे जी चर्चा होते, तर या सर्व प्रकरणाबद्दल तुमचे काय मत आहेत, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवीन लेटेस्ट अपडेट टाकत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.